शहीद अशोक कामटे विचार मंचच्या वतीने बलिदान चौक, तुळजापूर येथे सोलापूरचे माजी पोलीस कमिशनर शहीद अशोक कामटे यांचे 60वी जयंती मेणबत्ती प्रज्वलित करून मिठाई वाटप करण्यात आले. या वेळेस प्रमुख मान्यवर अपरिचित बहुउद्देशिक सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मयूरजी गवते, ओम साई शिवजन्मोत्सव मंडळाचे आधारस्तंभ रुपेश करपेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचे आडत व्यापारी सागर भिंगारे, नितीन कोमकर, बावड्या वर्धेकर, गणेश वर्धेकर, राजाभाऊ पालकर, शुभम करपेकर, सागर वाडेकर, सोहम पालकर, सार्थक कुंदूर, विकास कुंदूर आदी मान्यवर उपस्थित होते.
जय हिंद. अशोक कामटे विचार मंच यांच्या वतीने आपण जेव्हापासून कामटे साहेबांचं जे शहीद झाले तेव्हापासून आपण त्यांच्या प्रती समर्पित राहून त्यांनी देशासाठी आणि समाजासाठी जी जी गोष्टी केली ती खरंच आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत. तर आपण बघितलं, कमिशनर असताना पण त्यांनी ऑर्डर न देता स्वतः तो दहशतवादी हल्ला झाला, तो दहशतवादी हल्ला परतवून लावण्यासाठी स्वतः स्वतः तिथं ऑन साईडला गेले आणि तिथं देशासाठी लढता लढता ते शहीद झाले. तर आज त्यांचा जन्मदिन, त्या जन्मदिनानिमित्त आपण शहीद अशोक कामटे विचारमंच यांच्या वतीने त्यांना आपण विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण येथे ते जमलेलं आहे. कारण कामटे साहेब म्हणजे काळजात मध्ये असं कोरलेलं एक नाव आहे. कारण त्यांनी जे सोलापूरसाठी आणि महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी केलेलं आहे ते न विसरण्यासारखं आहे. अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला त्यांच्या जयंतीनिमित्त आपण विनम्र अभिवादन करणं हे आपलं काम नाही, तर आपलं एक कर्तव्य आहे. कारण जर अशा लोकांप्रती आपण समर्पित नाही राहिलं तर आपल्या जीवन ह्या व्यर्थ गेल्यासारखं आहे. तर अशा ह्या सुपर हिरो जे देशासाठी लढता लढता शहीद झाले, तर असे आमच्या सर्वांचे ज्या आमच्या काळजात असणारे शहीद अशोक कामटे साहेब त्यांना त्यांच्या जयंतीनिमित्त मी शहीद अशोक कामटे विचार मंच यांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय हिंद.
अमर रहे, अमर रहे.
कामटे साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
शहीद कामटे साहेब अमर रहे.